पावसाने गाडीचं लॉक झालंय खराब, म्हणून कैलासला म्हणलं, कैलास, चावीवर टाक दो बूंद जिंदगी के. बबड्या म्हणतोया, बाबा कांदा भजी करा. कांदा चिरताना डोळ्याला पाणी आलं. कॉलेजमध्ये ब्रेकअप झाल्यावर कधी एवढं रडलो नाही तेवढं कांद्याने रडवलंय. बगुल्यात कांदा सगळा सुट्टा करून घ्या. आता बेसन बघा. ए पड, ए पड घे. अरे पड म्हणलं की तुला. ह्यांच्याकडे जरा कमीच ध्यान द्यायचं, ह्यांच्याशिवाय भज्याला मजा नाही. उगच चिमटीत धरून थोडीशी जिरी टाकायची या. आणि तसंच उग थोडा ववा टाकायचा आणि वरनं एक धार पाण्याची सोडायची गोडभर आणि कालवून घ्यायचं. बर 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 बर, पीठ कमी पडलं होय. आणि हो, दांडी यात्रेला जायला विसरायचं नाही बर का. आणि परत कालवून घ्या. अहो सोडा, अहो सोडा की, अहो सोडा. अहो तसं नाही, सोडा टाकायचा राहिला म्हण. कढई तापाय ठेवस तर टेन टेन जादूनी त्याला आलं या. उग्या बारीक बारीक भजी सोडायचे आणि लालसर झाली की काढून घ्यायचे. आणि बबड्यानी आवडीने खाल्ले ते या.